शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते.
अकरा अकरा दोन हजार पंचवीस वार मंगळवारचे बाजारभाव. टोमॅटो आठ ते सोळा रुपये, कारले पंधरा ते चाळीस रुपये, शिमला पंचवीस ते पंचावन्न रुपये, दोडका पस्तीस ते पंचावन्न रुपये, काकडी पंधरा ते बत्तीस रुपये, हिरवी काकडी पंधरा ते तीस रुपये, वांगी पंचवीस ते पन्नास रुपये, जळगाव वांगी पंधरा ते पस्तीस रुपये, भरीत वांगी पंधरा ते तीस रुपये, मिरची पंधरा ते पस्तीस रुपये, भोपळा पंधरा ते बत्तीस रुपये, शेवगा साठ ते एकशे दहा रुपये, घेवडा तीस ते पन्नास रुपये, भेंडी तीस ते साठ रुपये, गवार सत्तर ते एकशे दहा रुपये, फ्लावर पंधरा ते तीस रुपये, कोबी आठ ते सोळा रुपये, बीन्स पस्तीस ते पंचावन्न रुपये, वाटाणा नव्वद ते एकशे पन्नास रुपये, डांगर चौदा ते बावीस रुपये, बीट पंधरा ते बावीस रुपये, ढेमसे दहा ते बावीस रुपये, घोसाळे दहा ते पंचवीस रुपये, आले वीस ते बेचाळीस रुपये, भुईमुग शेंग तीस ते पंचावन्न रुपये, पालक सात ते तेरा रुपये,
पालक सात ते पंधरा रुपये, कोथिंबीर पंधरा ते अठ्ठावीस रुपये.
कोथिंबीर पंधरा ते अठ्ठावीस रुपये, मेथी दहा ते वीस रुपये, कांदापात पाच ते बारा रुपये, स्वीटकॉर्न दहा ते सोळा रुपये, भगवा झेंडू वीस ते चाळीस रुपये, पिवळा झेंडू वीस ते पंचेचाळीस रुपये, डाळिंब एक्सपोर्ट एकशे वीस ते दोनशे तीस रुपये, पेरू पाच ते सव्वीस रुपये, कलिंगड पाच ते वीस रुपये, पपई पाच ते सतरा रुपये, खरबूज दहा ते तेवीस रुपये, चिकू दहा ते अडुसष्ट रुपये, मोसंबी दहा ते सत्तावीस रुपये, संत्री दहा ते अठ्ठ्याहत्तर रुपये, सीताफळ पाच ते अठ्ठावीस रुपये, ड्रॅगन फ्रूट पंधरा ते अडुसष्ट रुपये.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.